सभासदांच्या ठेवी गोळा करायच्या आणि त्या ठेवीतून कर्ज वितरण करायचं आणि त्या माध्यमातून जो व्यवसाय आहे तो व्यवसाय म्हणजे पतसंस्थेला मिळालेला व्यवसाय आहे. लोकांचे, सभासदांचे एक एक रुपया करून त्यांनी जे कष्टाचे पैसे कमवले त्या ठेवी रूपाने त्या संस्थेमध्ये ठेवल्या आणि त्या ठेवी जर बुडाल्या आणि म्हणून सभासदांचा किंवा समाजामध्ये पतसंस्थांविषयी अशा पद्धतीने बघण्याचा दृष्टिकोन निर्माण झाला. चुकीच्या पद्धतीने कर्ज वाटप केलं किंवा अमर्याद कर्ज वाटप केलं की जे आपल्याला उपविधीला अपेक्षित असतं अशा पद्धतीने कामकाज न केल्यामुळं त्या संस्थेचा कारभार त्यांना करणं कंट्रोलच्या बाहेर गेलं आणि अशा संस्था लिक्विडेशनमध्ये निघाल्या.
नमस्कार, MahaMTB मध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामॅन साक्षात सावंतसह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पतसंस्था हा आपल्या सर्वांचाच परिचयाचा विषय, पण या पतसंस्थांमध्ये सर्व समाजाशी बांधिलकी राखत गेली सेहेचाळीस वर्षे आपला प- व्यवसाय सांभाळणाऱ्या विशाल जुन्नर पतसंस्थेचे आज अरुण पारखे सर आपल्यासोबत आहेत. तर या संस्थेची जडणघडण कशी झाली, त्याची स्थापना कशी झाली, त्यांनी कुठल्या प्रकारच्या सेवा आता आपल्या या पतसंस्थेत दिल्या जातात, या सर्वांबद्दल आपल्या सविस्तर आज त्यांच्याशी बोलायचं आहे. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूया. सर, सर्वप्रथम मी तुमचं MahaMTB मध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
गेली सेहेचाळीस वर्ष आपण हा पतसंस्था आपण स्थापन केल्यापासून चालवत आहात, तर हा एवढा मोठा पल्ला गाठणं ही काही सोपी गोष्ट नाही. तर आपल्या पतसंस्थेची स्थापना कशी झाली आणि मग सुरुवातीच्या काळाबद्दल सांगा.
एकोणीसशे एकोणऐंशी साली ह्या पतसंस्थेची स्थापना झाली एक जानेवारीला. तत्पूर्वी ज्या काळामध्ये गिरणगाव इथे ह्या विभागामध्ये म्हणजे घोडपदेवसारख्या विभागामध्ये गिरणगाव म्हणून प्रसिद्ध होतं, त्यावेळेला आपापल्या मूळ गावावरून आलेली लोकं पोटापाण्यासाठी या ठिकाणी आली. आल्यानंतर त्यांनी छोटे छोटे फंड स्वरूपात तयार केले आणि एकमेकांच्या गरजा भागवण्याचं त्या निमित्ताने काम करत होते. परंतु तेवढ्याने गरजा भागत नव्हत्या आणि मग या पठाणाकडून पैसे घेणं व्याजाने वगैरे अशा प्रकारे त्यांना आपली उपजीविका या ठिकाणी करावी लागत होती. परंतु जुन्नर तालुक्यातील काही भूमिपुत्रांनी या ठिकाणी आल्यानंतर आपल्या लोकांसाठी, आपल्या समाजासाठी एक आर्थिक संस्था उभारावी या दृष्टीने विचार केला आणि छोट्या छोट्या फंडाचं रूपांतर या सहकार मंडळ स्थापन करून त्यानंतर विशाल जुन्नर सहकारी पतसंस्थेची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी साली त्यांनी निर्माण केली.
सर, एखादी वित्तीय संस्था चालवणं हे मुळातच एक खूप जोखमीचं काम असतं. तर आपल्या संस्थेमध्ये आपण हे जोखीम कशा पद्धतीने सांभाळतात आणि ग्राहकांना आपण कशा पद्धतीने सेवा देत आहात?
खरं तर ही आर्थिक पतसंस्था जी आहे ती खरं तर एक काचेचं भांडं आहे आणि मग त्या भांड्याला तडा जाऊ नये म्हणून त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी खरं तर विश्वस्त मंडळ म्हणजे संचालक मंडळाची असते. त्या माध्यमातून जे काही कर्मचारी आहेत त्यांनीसुद्धा चांगल्या पद्धतीने सभासदांना सेवा देणं या माध्यमातून आपण सभासदांचा हेतू आणि त्याला असणारी गरज लक्षात घेऊन त्यांना या संस्थेमधून पतपुरवठा योग्य प्रमाणामध्ये केला जातो.
ओके. पतसंस्था म्हटलं की एक आजकाल थोडंसं एक थोडंसं नकारात्मक वातावरणच आहे. तर आपण एका पतसंस्थेचे आपण संचालक आहात. आपण गेली सेहेचाळीस वर्ष आपली पतसंस्था या सगळ्या विश्वासावर टिकून लोकांना सेवा देत आहे आणि यापुढेही चालणार आहे. तर मुळातच या पतसंस्थांबद्दल एक नकारात्मक वातावरण का तयार झालेलं आहे आणि ह्याबद्दल एक जबाबदार व्यक्तिमत्व या क्षेत्रातलं म्हणून आपलं आकलन काय?
निश्चितपणे आपण म्हणता तसं काही पतसंस्थांच्याबद्दल समाजामध्ये जी चुकीच्या पद्धतीने कार्यप्रणाली त्यांनी अवलंबली आणि त्या संस्था आज म्हणजे लिक्विडेशनमध्ये निघाल्या. अशा संस्थांची कार्यप्रणाली व्यवस्थित नसल्यामुळं, त्याचं नियोजन व्यवस्थित झालं नसल्यामुळं चुकीच्या पद्धतीने कर्ज वाटप केलं किंवा अमर्याद कर्ज वाटप केलं की जे आपल्याला उपविधीला अपेक्षित असतं अशा पद्धतीने कामकाज न केल्यामुळं त्या संस्थेचा कारभार त्यांना करणं कंट्रोलच्या बाहेर गेलं आणि अशा संस्था लिक्विडेशनमध्ये निघाल्या. लोकांचे, सभासदांचे एक एक रुपया करून त्यांनी जे कष्टाचे पैसे कमवले त्या ठेवी रूपाने त्या संस्थेमध्ये ठेवल्या आणि त्या ठेवी जर बुडाल्या आणि म्हणून सभासदांचा किंवा समाजामध्ये पतसंस्थांविषयी अशा पद्धतीने बघण्याचा दृष्टिकोन निर्माण झाला. परंतु काही संस्था अजूनही चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत, जेणेकरून आम्ही ही शेहेचाळीस वर्षाची पतसंस्था प्रत्येक गोष्टीमध्ये काटेकोरपणे नियमाचं पालन करून उपविधी जे सहकार खात्याने नेमून दिलेले आहेत त्या नियमानुसार आपण आपली कार्य का कर्ज प्रणाली व्यवस्थित अवलंबून करतो. ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षेसाठी निश्चितपणे या संस्थेने आतापर्यंत कामकाज केलेले आहे. एक सभासदांच्या विश्वासास पात्र असणारी आपली ही संस्था आहे, कारण संचालक मंडळाने त्या पद्धतीने या संस्थेला आपल्या कुटुंबाप्रमाणे त्यांना म्हणजे खरं तर सेवा दिलेली आहे. आणि म्हणून विशाल जुन्नर पतसंस्था ही एक विश्वासावर चाललेली पतसंस्था आहे. समाजामध्ये निश्चितपणे त्यांना विश्वासपात्र केलेला आहे.
सर, कुठलीही वित्तीय संस्था म्हटलं की त्याच्यामध्ये कर्ज आणि त्याची परतफेड हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो आणि त्याच्यावरनंच सगळ्या सगळ्या गोष्टी घडत असतात, सगळ्या गोष्टी इनफॅक्ट हा पूर्ण व्यवसायच त्याच्यावरती चालत असतो. तर आपल्या संस्थेमध्ये कर्ज आणि कर्ज परतफेड ह्यासाठी कुठली प्रणाली आपण अवलंबता आणि मुळातच ही कशा पद्धतीने केली जाते?
म्हणजे आर्थिक पतसंस्थांची निर्मितीच अशी झालेली आहे की सभासदांच्या ठेवी गोळा करायच्या आणि त्या ठेवीतून कर्ज वितरण करायचं आणि त्या माध्यमातून जो व्यवसाय आहे तो व्यवसाय म्हणजे पतसंस्थेला मिळालेला व्यवसाय आहे. तर आपण चांगल्या सभासदांची संस्थेमध्ये सभासद करून घेतल्यानंतर ठेवी रूपाने त्यांच्याकडून ठेवी स्वीकारतो आणि कर्ज वाटप करताना अतिशय पारदर्शकपणे म्हणजे त्याची उत्पन्न क्षमता, त्याचं असलेलं ॲसेट जे तारणयोग्य आहे का, या सगळ्या गोष्टीचा निश्चितपणे आपण वेगवेगळ्या स्टेजेस निर्माण केलेल्या आहेत पतसंस्थेमध्ये, जे प्रशासनाच्या माध्यमातून आपण चालवतो. मग तो शाखाधिकारी असेल, त्याच्यावरती विभागीय अधिकारी असेल, नंतर असिस्टंट जनरल मॅनेजर असेल, ज्यामध्ये लोन विभाग निर्माण केलेला आहे आणि त्या माध्यमातून मग मुख्य कार्यकारी अधिकारी त्याला संमती देऊन बोर्डामध्ये, बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये त्या कर्जाला मंजुरी देणं आणि त्याची पुन्हा डिस्बर्समेंट कर करण्याची प्रक्रि प्रक्रिया अतिशय काटेकोरपणे अंमलबजावणी आपण या माध्यमातून करत आहोत. त्यामुळे सभासदांनासुद्धा एक चांगल्या पद्धतीची सवय लागलेली आहे की इथे काटेकोरपणे असलेले नियमाचे पालन होत असल्यामुळं जे काही पेपर आहेत, जे डॉक्युमेंट लागणार आहेत कर्जासाठी, ते सभासद आपल्याला उपलब्ध करून देत असतात आणि म्हणून त्यांना जाणीव होते की आपण आपली जी काही तारण मालमत्ता आहे ती संस्थेकडे ठेवलेली आहे आणि मग त्याचं परतफेड प्रत्येक हप्त्याला, प्रत्येक महिन्याच्या हप्त्याला नियमितपणे करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून आपल्याकडे सुद्धा चांगल्या पद्धतीने कर्जदार येतात आणि त्यांनी त्यांच्या व्यवसायासाठी कर्ज घेतल्यानंतर त्यांची चांगली प्रगती पण झालेली आहे आणि चार चार पाच पाच वेळा आपल्या संस्थेमध्ये त्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि आपली स्वतःची प्रगती म्हणजे छोट्या एक व्यावसायिकापासून अतिशय उद्योगपतीपर्यंत आपल्या संस्थेने असे सभासदांना आर्थिक मार्गदर्शन आणि आर्थिक आर्थिक मदत केलेली आहे. समाजामध्ये अनेक सभासद निश्चितपणे आपल्या विशाल जुन्नर सहकारी पतसंस्थेचं नाव सगळ्या ठिकाणी घेत असतात.
सर, सेहेचाळीस वर्षांचा हा काळ काही सोपा काळ नाही आहे आणि इतके वर्ष एखादी संस्था चालवणं हे खूपच मोठं काम आहे. तर आपल्या संस्थेला, संस्था म्हटली की एक आव्हानात्मक काळ असतो, तर आपल्या संस्थेच्या अशा आव्हानात्मक काळाबद्दल आम्हाला सांगा की ज्यातनं संस्थेने अतिशय खडतर काळातनं त्यांनी संस्था टिकवली आणि आज इतक्या मोठ्या प्रवासापर्यंत घेऊन आले. ह्या काळाबद्दल आम्हाला सांगा, या काळातनं कसा मार्ग काढला गेला?
आता ताजं उदाहरण बघायचं म्हटलं तर दोन हजार वीस नंतर कोरोना काळ आला. कोरोना काळामध्ये अनेक व्यावसायिकांचे व्यावसायिक बुडाले, हॉटेल व्यावसायिक असतील, शेती व्यवसायामध्ये नुकसान, कारण त्या काळामध्ये सगळ्यांना प्रत्येक इंडस्ट्रीलाच खरं तर सामोरं जावं लागलं सगळ्या आव्हानांना. आणि मग पतसंस्थेला सुद्धा आपल्या त्या ठिकाणी अतिशय आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली. कर्मचाऱ्यांना कामावर येता येईना, हे संस्था चालवताना अतिशय जिकिरीचं होतं. मग आम्ही जे जे कर्मचारी त्या नजीकच्या शाखेमध्ये म्हणजे काम करू शकतील अशा पद्धतीने सु नियोजन केलं की त्यांनी त्या शाखेमध्ये जवळच्या शाखेत जायचं. मग भले ती दहा कर्मचारी असताना पाच कर्मचाऱ्यांवरतीच आपण ती शाखा चालवली आणि सभासदांना सोयी उपलब्ध करून दिल्या. आणि मग कर्जाच्या बाबतीमध्ये म्हणजे जे कर्ज वसूल व्हायचे ते वसुलीच्या माध्यमातून आपल्याला अडचण निर्माण झाली होती, परंतु नंतर हळूहळू त्यांना काही का जे योग्य कारण असेल तर त्यांना रिस्ट्रक्चर वगैरे कर्ज करून किंवा हप्त्यामध्ये वाढ करून जे रेग्युलर हप्ते भरणार आहेत त्यांना हप्त्यामध्ये वाढ करून वगैरे आपण त्यांची कर्ज भरण्याची जी त्यांना जी सवलत आहे ती योग्य पद्धतीने नियोजन केलं आणि मग हळूहळू पूर्वपदावरती परत म्हणजे तो कार्य व्यवस्थित सुरू राहिला आणि मग सभासदांनासुद्धा जास्त अडचण निर्माण झाली नाही आणि आज आपण अतिशय सुस्थितीमध्ये सगळा कारभार व्यवस्थित करतोय.
सर, आपण एवढी माहिती दिलीत, आपल्या पतसंस्थेबद्दलची एवढी चांगली माहिती दिली, सर्व, सर्व सुविधांबद्दल आम्हाला सांगितलं, तर आम्हाला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की आता हे सेहेचाळीस वर्षांचा प्रवास आपण गाठलेला आहे, तर ह्या पुढच्या काळाबद्दल आपल्या योजना काय आहेत आणि आता कुठली ध्येय धोरण आपली निश्चित झाली की ज्याच्यात ते आराखडे आपले सुरू आहेत आणि कुठल्या ध्येय धोरणांबद्दल आम्हाला सांगू शकाल?
हे आपली पुढची ध्येय धोरणं सांगण्याच्या अगोदर मी आपल्याला संस्थेबद्दल अजून एक माहिती सांगतो की गेल्या शेहेचाळीस वर्षामध्ये आपल्या ह्या विशाल जुन्नर सहकारी पतसंस्थेला अनेक पारितोषिकं मिळालेली, प्रथम क्रमांकाची पारितोषिकं अनेक संस्थांनी मिळालेली आहेत. Maharashtra राज्य फेडरेशन असेल, महासहकार शा सहकार विभाग असेल Maharashtra शासनाचा, किंवा अनेक बँकांचे जे विविध कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये आपल्या पतसंस्थेला प्रथम क्रमांकाने अनेकदा गौरवण्यात आलेले आहे या उत्कृष्ट कामगिरीबद्दल. त्याचप्रमाणे प्रा सहकार खात्याचं एक असं आव्हान होतं की Maharashtra राज्यामध्ये ज्या दुर्बल संस्था आहेत त्या दुर्बल संस्था ज्या सबल संस्थेमध्ये विलिनीकरण करायच्या की ज्या सक्षम संस्था आहेत त्याच्यामध्ये ह्या दुर्बल संस्था विलिनीकरण करायच्या, तर त्या आव्हानाला, सहकाराच्या आव्हानाला आम्ही सामोरं गेलो आणि तब्बल सहा शाखा सहा संस्था आपण आपल्या या विशाल जुन्नर सहकारी पतसंस्थेमध्ये विलिनीकरण केले आणि त्या माध्यमातून अठरा शाखेचा विस्तार आज ज्या एक्केचाळीस शाखा आपल्या संस्थेच्या आहेत त्या अठरा शाखा तर आपण विलिनीकरणाच्या माध्यमातून म्हणजे के सुरू केल्या. म्हणजे अशा प्रकारे आपण सगळ्या गोष्टींचा योग्य नियोजन करून आत्तापर्यंत शेहेचाळीस वर्षामध्ये एक विशेष बाब म्हणजे खरं तर संस्थेची गुणवत्ता म्हणजे तिच्या ऑडिट वर्गावरती ठरते. तर ऑडिट वर्ग हा शेहेचाळीस वर्ष संस्थेला सतत अ वर्ग मिळालेला आहे, ही अतिशय या संस्थेच्या अभिमानाची बाब आहे. त्याचप्रमाणे पुढील आपण ज्या ध्येय धोरणाबद्दल म्हणाल तर आज शेहेचाळीस वर्षे पूर्ण झाले, चार वर्षानंतर आपल्या संस्थेचा सुवर्ण महोत्सव संपन्न होणार आहे. मग त्यामध्ये संचालक मंडळाने काही गोष्टीचं म्हणजे ध्येय साधण्यासाठी जी काही कार्यप्रणाली अवलंबलेली आहे की अडीच हजार कोटीच्या पुढे एक संस्थेचा व्यवसाय करायचा, एकावन्न शाखेच्या पुढे शाखा विस्तार करायचा आणि कॉर्पोरेट ऑफिस, एक छानपैकी कॉर्पोरेट ऑफिस एक संस्थेला की जे लवकरच आम्ही त्या दृष्टीने तयारी केलेली आहे आणि एक चांगल्या पद्धतीने झिरो एन पी ए कसा आणता येईल अशा पद्धतीचं एक मार्गक्रमण या भविष्यकाळामध्ये आपण सुवर्ण महोत्सवाकडे जात असताना करत आहोत. आणि निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की संचालक मंडळ, कर्मचारी आणि सभासदांचा असलेला संस्थेवरती विश्वास या जोरावरती आपण ते साध्य निश्चित करणार आहोत.
सर, आपल्या व्यस्त वेळापत्रकातून आपण आम्हाला वेळ दिलात आणि आपल्या संस्थेबद्दलच्या प्रश्नांबद्दल, पतसंस्था या विषयाबद्दलच्या प्रश्नांबद्दल इतकी दिलखुलासपणे उत्तरं दिलीत आणि आम्हाला खूप छान माहिती ऐकायला मिळाली. ह्याच्याबद्दल आमचं महा एम टी बीकडून आणि आमच्या सर्व श्रोत्यांकडून आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते अरुण पारखे सर. त्यांनी आपल्याला विशाल जुन्नर पतसंस्थेबद्दल इतकी मोलाची माहिती दिली आणि त्या संस्थेच्या इतक्या दैदिप्यमान इतिहासाबद्दल त्यांनी आपल्याला सगळ्या माहितीबद्दल त्यांनी संपूर्ण इतिहास उलगडून दाखवला. तर ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी महा एम टी व्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.